नमस्कार मंडळी, जय शिवराय. आपण आहोत दक्षिण मुंबईतल्या मांडवी कोळीवाड्यामध्ये आणि इथं चांगलंच पोस्टर वॉर रंगलेलं आहे. गणेशोत्सवानंतर गुडघ्याला बाशिंग बांधून असलेले नगरसेवक, भावी नगरसेवकांचा आपण बॅनर बघितले मोहम्मद अली रोडवर, जे जे उड्डाण पुलावर आणि त्याच्यानंतर आता भावी आमदारांचा आपण बॅनर बघतोय. वकार अहमद कादरी यांनी भावी नगरसेवक म्हणून स्वतःला प्रोजेक्ट केलेलं. आता या बॅनरवरती भावी आमदार म्हणून शिवसेनेच्या स्थानिक शाखा प्रमुखांचं प्रमोशन होताना दिसतंय. उत्साही शिवसैनिकांनी तसा त्याचा उल्लेख केलेला आहे. 1999 साली राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाल्यानंतर जुना उमरखाडी मतदारसंघ विधानसभा मतदारसंघामध्ये बशीर पटेल यांनी निवडणूक लढवली होती आणि या बशीर पटेलांच्या विरोधात स्थानिक शाखा प्रमुख हेमंत कृष्णा कोळी, अर्थातच आत्ताचे विद्यमान शाखा प्रमुखांचे पिताश्री, हे उभे होते आणि अगदी थोडक्या मतांनी ते पडले होते. ती सल अद्यापही आजही कोळी कुटुंबीय असो किंवा इथले निष्ठावान शिवसैनिक असो, ठाकरे समर्थक असो, त्यांच्या मनात ती अद्याप कायम आहे. येत्या पुढील विधानसभा निवडणुकांमध्ये हे बघणं औत्सुक्याचं राहील की हेमंत कोळींना आमदारकीची निवडणूक लढता आली नव्हती, माफ करा, जिंकता आली नव्हती आणि आता त्यांच्या लेकाला स्वप्नील कोळीला ती निवडणूक लढता येईल का, तिकीट मिळेल का आणि तिकीट मिळाली तर शिवसेनेच्या तिकिटावर ते जिंकून येतील का आणि भावी आमदार होण्याचं स्वप्न जे शिवसैनिकांनी बॅनरवरती झळकवलेलं आहे ते अस्तित्वात येईल का, हे बघणं नक्कीच औत्सुक्याचं राहील. मुळात स्वप्नील कोळी यांना आमदारकीचं तिकीट हे आत्ताच्या कुलाबा विधानसभा मतदारसंघातून मिळेल की मुंबादेवी की शेजारच्या भायखळा, हे गुलदस्त्यात आहे. आता कुलाबा विधानसभा मतदारसंघात भाजपाचे आमदार आहेत, जे की विधानसभा अध्यक्षपदावरती विराजमान आहेत, राहुल नार्वेकर. शेजारी भायखळा मतदारसंघामध्ये ठाकरेंचेच आमदार आहेत मनोज जामसुतकर आणि मुंबादेवी मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो, जो की उमरखाडी आणि खेतवाडी हे दोन विधानसभा मतदारसंघ मिळून झालेला आहे. तर हे होतं poster war part 2. Part 1 झाला जे जे फ्लायओव्हरवरती आणि पार्ट 2 हा मांडवी कोळीवाड्यामध्ये 22 सप्टेंबरला वाढदिवसाच्या शुभेच्छा शिवसैनिकांनी दिलेल्या आहेत. त्याच्यात शिवसैनिक आहेत रुपेश राऊत, रवी भंडारी आणि विजय कोलीगुंडा. या तीन शिवसैनिकांनी भावी आमदार असा उल्लेख केलेला आहे. बघूया या शिवसैनिकांचं हे स्वप्न कधी पूर्ण होतंय. 2029ला विधानसभा निवडणुकांचं बिगुल वाजणार आहे. काल परवा दसरा झालेला आहे आणि 22 सप्टेंबरच्या वाढदिवसाच्या बॅनरमध्ये उपशाखा प्रमुख इकडे स्थानिक अनिल गोटुकडे झळकलेले आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेचे जे विरोधक आहेत त्यांचं या बॅनरच्या बाबतीत थोडंसं वेगळं मत आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की स्वप्नील कोळींनी अगोदर नगरसेवक व्हावं आणि नंतर निश्चितच आमदारकीची स्वप्न बघावीत.
तर बघूयात, स्थानिक शिवसेना शाखा प्रमुख 224 या वॉर्डातून, कुलाबा मतदारसंघातून आता आगामी तोंडावर आलेल्या या महापालिका निवडणुकांमध्ये उभे राहतात का आणि नगरसेवक पदाची निवडणूक लढवतात का, आणि विरोधकांनी जे विडंबन केलं, विरोधकांनी जे खिल्ली उडवलेली आहे, त्या खिल्लीला उत्तर हे नगरसेवक बनून देतात का, हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. जय महाराष्ट्र. मांडवी कोळीवाड्यामध्ये रंगलेलं पोस्टर वॉर हे फक्त पोस्टर पुरतंच मर्यादित राहून फक्त जाहिरातबाजी, हे पॉलिटिकल पोस्टर वॉर फक्त जाहिरातीपुरतं मर्यादित राहतं की खरंच सत्यात उतरतं, ते आपण बघूया. जय शिवराय. आपल्या प्रतिक्रिया नक्की व्यक्त करा.